ही संत महंतांच्या राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून समजते व बीड जिल्हा हा वैद्यकीय क्षेत्रामधून काम कर काम करणाऱ्या, रुग्णसेवेच्या माध्यमातून काम करणाऱ्या, रुग्णसेवेच्या माध्यमातून काम करणाऱ्या डॉक्टरांची पावन भूमी म्हणून समजत जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील कासारी कासारी तालुक्यात, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कासारी या गावचे विठाई हॉस्पिटलचे सर्व सर्व सन्माननीय डॉक्टर ब्रह्मा डोईफोडे साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये गौरव घेतलेला असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून येथील बहादर जनता त्यांना रुग्णदेवता म्हणून पाहत आणि त्यांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे सन्माननीय त्यांचे वडील महादेव आणि आई कान्होपात्रा यांनी रक्ताचे पाणी करून आपल्या या महान पुत्राला वैद्यकीय क्षेत्रामध्ये समित करून एक महान डॉक्टर म्हणून नावारूपास झालेले असल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. कारण उच्च उभूषित व तज्ञ म्हणून ब्रह्मा डोईफोडे यांच्याकडे पाहिले जाते आणि भविष्यात देखील विठाई हॉस्पिटलला नक्कीच नामांकन मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण अत्यंत गरीब परिस्थिती असलेले शेतकरी पुत्र आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये गौरव घेतलेले असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया करू. साहेब, आज हे ऐश्वर्य आपले उभे केलेले आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातील एक गौरव घेणारे डॉक्टर म्हणून येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी आपल्या पाठीमागे उभं राहून आपल्याला आशीर्वाद देत असल्यामुळे भविष्यात देखील आपल्या आई वडिलांचे आपल्या आई वडिलांचे ऋण फेडण्यासाठी आणि पुण्य पुण्याच्या माध्यमातून अतिशय चांगलं केलेले काम केलेले असल्यामुळे आपण याचे सर्व श्रेय कोणाला देतात?
तुम्ही विठाई हॉस्पिटलमध्ये आल्याबद्दल तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि अशीच आम्ही लोकांची सेवा करत राहू, बस एवढंच बोलू इच्छितो.
सदरील माझ्या घराला जे माझे पंढरपूरचे विठ्ठल मनुष्याने महादेव वडील व कान्होपात्रा आई रुक्मिण मनुष्याने पाहत असून त्यांनी केलेल्या कष्टाचे चीज करून आज नावारूपास विठाई हॉस्पिटल केज शहरामध्ये एक नामांकित असून भविष्यात नक्कीच देवता म्हणून मी रुग्णाची सेवा करून एक उज्ज्वल विठाई हॉस्पिटल म्हणून नावारूपास अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्य माहिती देताना विठाई हॉस्पिटलचे सर्व सन्माननीय ब्रह्मा डोईफोडे लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.